न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची.
सार्वजनिक आरोग्य विभाग भरती प्रक्रिया 2023मध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी निवड होऊन होल्डवर असलेल्या उमेदवारांचे मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. सर, काय सांगाल तुम्ही? मुंबईतील आझाद मैदानावरती तुम्ही सर्व आंदोलन करताय, एकूणच काय तुमची मागणी आहे, काय सांगा? प्रथम तुमचं नाव,
माझं नाव सुदर्शन कालिदास बेहरे आणि मी नांदेडवरून इथं आलेलो आहो, Azad Maidan Mumbai येथे. आणि आम्ही सर्व इथे यासाठी जमलेलो आहोत की मागील 5 महिन्यापासून आरोग्य विभागाने 52 संवर्गाच्या परीक्षा त्यांनी घेतल्या, तर त्यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि आरोग्य निरीक्षक या पदाच्या परीक्षा घेतल्या. पण आरोग्य विभागाने आमच्यापैकी काही खाजगी संस्थांना त्यांनी म्हणजे पात्र केले आणि आमच्यासारखे त्याच क्रायटेरियाच्या त्यांच्यासारख्याच जे आमची क्रायटेरिया आहे तर त्या संस्थांना म्हणजे आमच्यासारख्यांना त्यांनी होल्डवर ठेवलं. आणि होल्डवर म्हणजे साधारणतः आम्हाला 5 महिने झाले आम्ही होल्डवर आहोत. आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, आमच्या म्हणजे नियुक्ती झाली, आम्हाला तिथले उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र पण दिलेत, पण आम्हाला आज आत्तापर्यंत 5 महिन्यापर्यंत आम्हाला कोणालाही ऑर्डर दिलेली नाही. आणि आमचं जे क्रायटेरिया आहे, पहिले आरोग्य विभागाचा क्रायटेरिया म्हणजे 10वी पासवर नाही का ते आरोग्य सेवक हे पद होतं, पण 2021च्या सेवा प्रवेश नियमामध्ये त्यांनी सुधारणा केल्या आणि या पदाला 12वी सायन्स व SIचा डिप्लोमा यांनी त्यांनी ते लावण्यात आला. आणि त्याच्यानंतर आमचे सर्व परीक्षा 2023ला ही परीक्षा पार पडली. याच्यामध्ये आम्ही सर्व SI diploma केलेले आहेत, 12वी सायन्स आणि SI diploma. आणि आम्ही SI diploma केल्यानंतर आम्ही फॉर्म भरले, फॉर्म भरल्यानंतर आम्ही परीक्षा दिल्या. आम्ही फॉर्म भरताना पण नाही का आमचे डॉक्युमेंट अपलोड केले होते आणि अपलोड केल्यानंतर परीक्षा दिल्यानंतर आमचे मेरिट लिस्ट लावून आमची निवड यादी पण आरोग्य विभागाने लावली आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर आम्हाला उपकेंद्र दिले आणि आम्हाला होल्डवर ठेवलं. आता आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आमच्यातल्या आता त्यांनी जे आता महाराष्ट्र शासनात SIला भारतामध्ये अजून कुठंच मान्यता देण्यात आलेली नाही. त्यांनी जे क्रायटेरिया लावला होता तर त्या क्रायटेरियानुसार एक पण विद्यार्थी पात्र ठरत नाहीत. त्यांनी समकक्ष पद जेव्हा रिझल्ट लावला, रिझल्टच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, तेव्हा महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागाने ते पात्र संस्था कोणत्या आहे, समकक्ष संस्था त्यांनी पत्र काढले. त्या संस्थामध्ये 59 संस्था म्हणजे MSBVची मान्यता त्यांनी ते दिलेलं पत्र काढलं आणि काही खाजगी संस्था जे की ज्यांची जे जे नीती आयोग म्हणजे जे खाजगी संस्थाचे म्हणजे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, तर या संस्थेला बी त्यांनी समकक्ष म्हणून ग्राह्य धरण्यात आलं. त्याच्यानंतर भारत सेवक समाज आणि NBVT या संस्थांना 28 तारखेनंतर 28 तारखेला अवर सचिव वलजणे मॅडम यांनी फक्त नीती आयोगचं रजिस्ट्रेशन आणि सिलेबस समान आहे, शासनाच्या सिलेबसच्या समान असल्यामुळे त्या संस्थांना समकक्ष घेण्यात काय हरकत नाही असं त्या विद्यार्थ्यांना पण त्यांनी पात्र केलं. आता आम्ही इथं महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील जे जमलेले विद्यार्थी आहोत यांची बी आमच्या जी खाजगी संस्था आहेत आता त्या खाजगी संस्थाला पात्र केलं. आमच्याकडं पण नीती आयोगचं रजिस्ट्रेशन आहे, आमच्याकडं पण सेम सिलेबस आहे, जे की शासकीय सिलेबस आहे त्याच्यानुसार सेम सिलेबस आहे, तरी पण आम्हाला एवढा संघर्ष करावा लागत आहे. सारखा आरोग्य विभाग सहसंचालक ऑफिस पुण्याला हेलपाटी मारावं लागत आहे, DD ऑफिसला पत्रव्यवहार करावा लागत आहे. आम्ही Mumbai ला पण नाही का 2-3 वेळेस मुख्यमंत्रीचे वर्षा बंगला आहे तिथं पण येऊन गेलो.
मुख्यमंत्री आरोग्यमंत्री तुम्ही भेट दिलेली आहे,
आरोग्यमंत्र्यांना पण तानाजी सावंत साहेबांना पण भेट दिली आम्ही.
काय आश्वासन दिले?
त्यांनी आम्हाला मागच्या वेळेस आम्ही जेव्हा भेट दिली तर त्यांनी आम्हाला फक्त 48 तासात तुमचा निकाल लावू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण आता 20-25 दिवस झाले पण आमचा अजून पण निकाल नाही, आम्ही वाऱ्यावर आहोत. तर आम्हाला नाईलाज असतो, आम्ही इथं धरणे आंदोलनाला आम्ही एवढे जण बसलेलो आहोत. आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तर आमचं विनंती आहे शासनाला, तानाजी सावंत साहेबांना, की आमच्या सर्व गरीब विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय द्या, सर्वांना समकक्ष म्हणून पात्र करा. मुख्यमंत्री साहेबांना, Eknath Shinde साहेबांना पण विनंती आहे की आमच्या गरीब विद्यार्थ्यावर थोडं लक्ष द्या आणि आम्हाला सर्वांना समकक्ष घ्या, एवढीच आम्हाला त्यांच्यासोबत विनंती आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही धरणे आंदोलनात शासनाला जाग येण्यासाठी आम्ही इथं आंदोलनाला बसलो.
आमचा विषय असा आहे की बाबा आम्ही परीक्षा दिली, पास झालो, मेरिटमध्ये आलो तरी आणि काय आमचे हे जे अदर संस्थांचे आमचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं ऑल क्लिअर देऊन टाकलेलं आहे आम्ही त्यांना, तरी पण हे टाळाटाळ करून पुढं ढकलत ढकलत.
तुमची ही जी मागणी आहे जर समजा पूर्ण नाही झाली तर पुढची काय भूमिका असणार तुम्हाला सर्व विद्यार्थी?
आता आम्ही तर आंदोलनच चालू केले ना, स्पष्ट भूमिका धरणे आंदोलन, आम्ही ह्याशिवाय जाणारच नाही तिथून, आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये आणि असे विद्यार्थी जॉईनिंग भेटली जवळपास 350च्या पुढंच आहेत हा महाराष्ट्रामध्ये.
किती किती विद्यार्थी आहेत सगळे पूर्ण महाराष्ट्र?
ह्याच्यामध्ये काही जॉईन झाले त्यांच्या पेमेंट नाहीत काय नाहीत. आणि 3 डिव्हिजनला प्रॉपरली सगळ्यांना जॉईनिंग दिलेली, फक्त 3 Latur division, Nashik division, Akola division या 3 डिव्हिजनला जॉईनिंग दिलेत, बाकीचे 5 डिव्हिजनमध्ये जॉईनिंग वगैरे दिलेलं नाही आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, काय असेल ते लावा, म्हणजे आम्ही ह्याच्यातून हां समकक्ष लावा, अन्याय होणार नाही अशा पद्धतीने लावा फक्त.
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही Azad Maidan सोडणार नाही, हीच आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.